बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला आज हिंसक वळण लागलं. संभाजीराजेंच्या समर्थक कार्यकर्त्यांनी विशाळगडावर आज हल्लाबोल केला. तसंच विशाळगडापासून काही अंतरावर असलेल्या गजापूर परिसरातील काही मुस्लिमांची घरं, वाहनं आणि धार्मिक स्थळांवर दगडफेक केली. तसंच एक घर पेटवून दिलं. त्याचबरोबर बेभान कार्यकर्त्यांनी पोलिसांवरही हल्ला चढवला. एका कार्यकर्त्यानं थेट पोलिसावरच तलवार हल्ला केल्यानं पोलीस कर्मचारी जखमी झाला. दरम्यान आज दिवसभर विशाळगड परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. दुसरीकडे उद्या म्हणजे सोमवारी विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलाय. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारा विशाळगड किल्ला गेल्या काही वर्षांपासून अतिक्रमणाच्या विळख्यात जखडला गेलाय. विशाळगडावर असणाऱ्या दर्ग्यामुळे या ठिकाणी पशुबळी दिले जातात. या गडावरील अतिक्रमणं हटवावीत अशी आग्रही मागणी करत माजी खासदार संभाजीराजे यांनी विशाळगड अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांना चलो विशाळगड अशी साद घातली होती. शिववंदन करण्यासाठी आपले कार्यकर्ते विशाळगडावर जाणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं असलं तरी त्यांचा खरा हेतू विशाळगड अतिक्रमण मुक्तीचा होता. आज सकाळी 10 वाजता करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन संभाजीराजे यांनी विशाळगडाकडे कूच केलं. दरम्यान विशाळगडच्या पायथ्याशी संभाजीराजे पोहोचण्यापूर्वीच 2000 पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. दुपारी 12च्या सुमाराला संभाजीराजे विशाळगडाच्या पायथ्याला पोहोचले. मात्र विशाळगडच्या पायथ्याशेजारी असलेल्या गजापूर इथल्या मुस्लिम वस्तीवर संभाजीराजेंच्या कार्यकर्त्यांनी हल्ले चढवले. कार्यकर्त्यांनी मुस्लिम कुटुंबांची घरं, दुकानं, वाहनं यांना टार्गेट केलं. सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांनी तुफान दगडफेक करत मालमत्तांचं नुकसान केलं. दर्गा, कब्रस्तान, डोली यांची तोडफोड करून 5 ते 6 चारचाकी वाहनं आणि 8 ते 10 दुचाकींचं नुकसान केलं. तर एका घराला आग लावल्यानं घरातील 4 सिलेंडरचा स्फोट होऊन ते घर आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं.
आणि कोणताही घराची तर पूर्ण नासधूस करून बेफाम माणसांनी घरातल्या फॅमिलीला सुद्धा पोलीस कर्माने काही सुरक्षा दिलेली नाही. पोलीस कर्माने काही सुरक्षा आणि शासनान बेकायदेशीरपणा संपूर्णरित्या आम्हाला काही सहकार्य केलेलं नाही.
दुसरीकडे विशाळगडावरील दर्गा परिसरातही कार्यकर्त्यांनी तुफान दगडफेक करत घरं, दुकानं आणि धार्मिक स्थळाला लक्ष्य केलं. त्यामध्ये काही तरुण आणि लहान मुलं जखमी झाली. कार्यकर्त्यांचा जमाव बेफाम आणि बेकाबू झाला होता. त्यामुळं पोलीसही हतबल झाले. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी घटनास्थळी जाऊन जमावाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता.
विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाच्या निमित्तानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी 29 जुलैपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात जमावबंदीचा आदेश जारी केलाय. पण हा आदेश धाब्यावर बसवत कार्यकर्त्यांनी आज हिंसक आंदोलन केलंच. दरम्यान एका कार्यकर्त्यानं थेट पोलिसांवरच तलवारीनं वार केला. यात तो पोलीस कर्मचारी जखमी झालाय. अखेर जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला, पण त्याचा कोणताही उपयोग झाला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेची माहिती मिळताच संभाजीराजे यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधला. मुख्यमंत्र्यांनी विशाळगडावरील अतिक्रमणं हटवण्यासाठी आपण सकारात्मक आहे, मात्र ज्या गोष्टी न्यायप्रविष्ट आहेत त्याला हात न लावता इतर अतिक्रमणाबद्दल त्वरित कारवाई करण्यात येईल, तसे आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना दिले आहेत. त्यामुळे आपण आक्रमक भूमिका घेऊ नये असं आवाहन संभाजीराजे यांनी केलं. या सगळ्या परिस्थितीत विशाळगडावरील हिंसक घटनांचं वृत्त Kolhapur शहरात येताच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. विशाळगडावरील आजच्या घटनेचा कोणत्याही हिंदुत्ववादी संघटनेशी संबंध नाही असं जाहीर करत संभाजीराजे यांच्या समर्थकांनी कायदा सुव्यवस्था बिघडवल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील यांनी केली आहे. तसंच विधानसभा निवडणुकीपूर्वी Kolhapur आत धार्मिक दंगल होईल असं विधान आमदार सतेज पाटील यांनी केलं होतं. त्याचा आणि आजच्या घटनेचा काही संबंध आहे का हे पोलिसांनी तपासावं अशी मागणीही पाटील यांनी केली आहे.
विशाळगडावरती गेलेले लोक हे संभाजीराजे प्रेमी आहेत, तर संभाजीराजे प्रेमी लोकांकडून असा शब्दप्रयोग करावा. आणि गेल्या काल आणि परवापासून आम्हाला माहिती अशी मिळते की विशाळगडावरती जाण्यासाठी विविध गावांमध्ये गाड्या आणि जेवणाची आमिष दाखवून विशाळगडाकडे लोकांना नेण्यात आलेला आहे. तर गेल्या महिनाभरापूर्वी माजी पालकमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की Kolhapur जिल्ह्यात परत दंगल घडवण्याचा काही षडयंत्र होत आहे का? तर मला असा प्रश्न पडला आहे की पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात आहे का आणि याच्यामध्ये खरं षडयंत्र कुणी केलं, माजी पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात होता का, याचा तपास प्रशासनानं करणं गरजेचं आहे. तर माझं प्रशासनाला हे नम्र आव्हान आहे. आम्ही संभाजीराजांनाही सांगितलं होतं की या पद्धतीनं आपण हे म्हणजे जे आंदोलन आपण करू पाहत आहे ते न करता आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा. तर प्रशासनानं याचा सखोल चौकशी करून जे कोण आरोपी असतील त्यांच्यात कठोरात कठोर कारवाई करावी.